Hello students, welcome to Kshitij I A S. आज आपण बघणार आहोत M P S C राज्यसेवा दोन हजार पंचवीसचा एक्झाम पॅटर्न. तर M P S C राज्यसेवा क्लिअर करण्यासाठी आपल्याला तीन पायऱ्या पार कराव्या लागतात. त्यामधली पहिली पायरी आहे प्रिलिम्स, दुसरी मेन्स आणि तिसरी इंटरव्ह्यू. तर प्रिलिम्सचा विचार केला तर प्रिलिम्समध्ये आपल्याला दोन पेपर द्यावे लागतात. त्यामधला पहिला पेपर जी एस जो की दोनशे मार्क्ससाठी असणार आहे आणि दुसरा सीसॅट जो की दोनशे मार्क्ससाठी असणार आहे. आता सीसॅट बद्दल आणखी माहिती घेतली तर सीसॅट हा फक्त आणि फक्त आपल्याला क्वालिफाईंग आहे, म्हणजे आपल्याला यामध्ये फक्त तेहतीस टक्के मार्क्स मिळवायचे. मार्क्सचा विचार केला तर सहासष्ट पॉईंट सदुसष्ट एवढे मार्क्स आपल्याला मिळवायचे. तर आता हा क्वालिफाईंग नेचरमध्ये असल्यामुळं याचे मेरिटमध्ये काही विचार केला जात नाही. आता जीएस वर आपलं जे काही मेरिट आहे ते ठरणार आहे. जे प्रिलिम्स क्वालिफाय झाल्यानंतर आपण मेन्सला गेल्यानंतर आपल्याला टोटल मेन्स ही सतराशे पन्नास मार्क्ससाठी असणार आहे आणि मेन्स नंतर पुढे गेल्यानंतर इंटरव्ह्यू साठी आपल्याला दोनशे पंच्याहत्तर मार्क्ससाठी हा आपला इंटरव्ह्यू असणार आहे. तर आपलं जे फायनल मेरिट आहे, म्हणजे पोस्ट मिळवण्यासाठी जे काही फायनल रँक लागणार आहे ती फायनल रँक आपली ही दोन हजार पंचवीस मार्क्ससाठी असणार आहे. म्हणजे त्यामध्ये हे सतराशे पन्नास आणि हे इंटरव्ह्यूचे दोनशे पन्नास मार्क्स ऍड करून फायनल मेरिट आपलं या मार्क्स वरती लागणार आहे, जे की दोन हजार पंचवीस एवढे मार्क्स असणार आहेत. आता मेन्स मध्ये आपण विचार केला तर मेन्सला टोटल नऊ पेपर आहेत. त्यामधला पेपर वन हा मराठीचा असतो जो की तीनशे मार्क्ससाठी आणि पेपर दोन हा इंग्लिशचा असतो जो की तीनशे मार्क्ससाठी. आता हे दोन्ही पेपर क्वालिफाईंग आहेत, म्हणजे यामध्ये फक्त आणि फक्त आपल्याला पंचवीस टक्के मार्क्स मिळवायचे आहेत. आता जे साडेसतराशे मार्क्स आहेत जे की मेरिटसाठी काउंट केले जाणार आहेत ते पेपर थ्री पासून पेपर नाईन पर्यंत आहेत. त्यामध्ये पहिला पेपर एस ए चा जो की अडीचशे मार्क्ससाठी असणार आहे, जीएस वन अडीचशे मार्क, जीएस टू अडीचशे मार्क, जीएस थ्री अडीचशे मार्क आणि जीएस फोर अडीचशे मार्क्स. असे हे टोटल चार जीएस चे पेपर, एक एस ए चा पेपर हे अडीचशे मार्क्ससाठी असणार आहेत. आता पेपर आठ आणि पेपर नऊ हा जो की आपण जो ऑप्शनल सब्जेक्ट निवडणार आहे त्याच्यावर आधारित असतो. ऑप्शनल विषय म्हणजे वैकल्पिक विषय जो की आपण स्वतः निवडतो तो वाला. आता त्यामधला पेपर वन तो अडीचशे मार्क्ससाठी असतो आणि पेपर टू हा अडीचशे मार्क्ससाठी असतो. असे टोटल साडेसतराशे मार्क्स होतात. हे मेन्सचे साडेसतराशे मार्क्स आणि मेन्स क्वालिफाय झाल्यानंतर तुम्हाला जे इंटरव्ह्यू असणार आहे ते दोनशे पंच्याहत्तर मार्क्स, अशा टोटल दोन हजार पंचवीस मार्क्सची टोटल रँक म्हणजे मार्क्स गुणले जातील आणि त्यातून त्यानुसार आपली रँक काढली जाईल. म्हणजे हे दोन हजार पंचवीस मार्क्स तुमचे मेरिटसाठी काउंट केले जातील. तर ही झाली M P S C राज्यसेवा दोन हजार पंचवीसच्या एक्झाम पॅटर्नची माहिती. पुढील व्हिडिओमध्ये आपण याचा डिटेल सिलेबस पाहणार आहोत. So if you like our videos, please subscribe our channel for more such videos. Thank you.